बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महिलांना पिंक ई रिक्षा व रुपे कार्डचे मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते वितरण. महिलांच्या सक्षमीकरणासाठी वर्षभरात दहा हजार ई रिक्षांचे होणार वितरण. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने महासैनिक दरबार हॉल येथे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पिंक ई रिक्षा व रुपे कार्डचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, तर खासदार शाहू महाराज छत्रपती, माजी आमदार राजेश पाटील, महिला व बाल विकास विभागाच्या आयुक्त नैना गुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, कायनेटिक कंपनीचे विक्री विभागाचे उपाध्यक्ष जोएल जॉर्ज, फायनान्स विभागाचे उपाध्यक्ष अग्रदीप रॉय आदी प्रमुख उपस्थितीत होते. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, महिला आर्थिक विकास महामंडळ माविमच्या माध्यमातून बत्तीस हजाराहून अधिक महिला जोडल्या गेल्या असून त्यांचे कर्ज परतफेडीचे प्रमाण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. महिलांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनाच्या वतीने घेण्यात येत असून मुलांच्या नावानंतर आईचे व नंतर वडिलांचे नाव लावण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे मानधन वाढवण्यात आले आहे. पोलीस स्टेशन आवारातील समुपदेशन केंद्रातील सदस्यांच्या मानधन वाढीबाबतही कार्यवाही होईल. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना अधिक सक्षम बनवण्यासाठी बचत गट भवनची उभारणीसह महिलांच्या विकासासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करूया. कोल्हापुरी चप्पल निर्मिती उद्योग तसेच महिलांसाठीच्या अन्य नाविन्यपूर्ण योजनांसाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या तीन टक्के निधीतून तरतूद व्हावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह महिला कल्याणासाठीच्या सर्व योजना भविष्यातही सुरू राहतील. महिलांनी सर्वच क्षेत्रात नाव कमावले असून पिंक ई रिक्षा योजनेचा लाभ घेऊन या क्षेत्रातही महिलांनी नाव कमवावे व संसाराला हातभार लावत आर्थिक उन्नती साध्य करावी, असे त्यांनी सांगितले.
खासदार शाहू महाराज छत्रपती म्हणाले, महिलांनी एकत्र येऊन कार्य केल्यास त्यातून चांगला परिणाम घडतो. शासनाच्या योजनेचा लाभ घेतल्यास आर्थिक उन्नती कशी साध्य होते हे या योजनेच्या लाभार्थ्यांवरून दिसून येईल. प्रदूषणमुक्त ई रिक्षा असल्यामुळे प्रदूषण रोखले जाईल. कोल्हापूर जिल्ह्यात या योजनेला चांगला प्रतिसाद मिळेल, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. प्रास्ताविकातून महिला व बालविकास विभागाच्या आयुक्त नयना गुंडे यांनी कार्यक्रम आयोजनाबाबत माहिती दिली. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिला व बालविकास विभागाच्या वतीने पिंक ई रिक्षा वितरणाची योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज खाजगी बँकांकडून उपलब्ध करून देण्यात येणार असून वीस टक्के आर्थिक भार राज्य शासन उचलणार आहे. महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर होण्यासाठी ही योजना अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवा, असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सादर केलेले भारूड, पोवाडा व लोककलांना उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.